कुठे अतिवृष्टीचा तर कुठे थंडीचा पारा घसरला. तर आजचा हवामान अंदाज कसा राहणार? तर शेतकरी मित्रांनो, आपण ही बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, देशातील वातावरणात झपाट्याने बदल होत आहे. कुठे थंडीचा पारा घसरलेला आहे तर काही राज्यांमध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेले आहे. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार मंगळवारी दक्षिण तमिळनाडूमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आजही कन्याकुमारी, तिरुनेलवेलीमध्ये जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. तमिळनाडूमध्ये पावसाने मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालेले आहे. तर देशातील अनेक भागात तापमानात घट झालेली आहे. तर जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश बर्फाने झाकलेले आहे. भारतीय हवामान विभागाने तमिळनाडूमध्ये पुढील 7 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बुधवार ते शनिवार तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि कराईकलमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंजाब आणि हरियाणाच्या काही भागात पुढील 5 दिवस दाट धुके पडण्याची शक्यता आहे. मंगळवारी पंजाबमध्ये किमान तापमानात 5 अंश सेल्सिअस तर हरियाणामध्ये 6 अंश सेल्सिअस होते. IMDनुसार केरळमध्ये पुढील 3 दिवस हलका ते मध्यम पाऊस सुरू राहील. आज पठाणमतिट्टा, कोल्लम आणि जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर दिल्ली, NCR आणि उत्तर भारतातील अनेक भागात कडाक्याची थंडी जाणवत आहे. डोंगराळ भागात भरपूर वृष्टीने थंडी वारे वाहत असून त्यामुळे थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. तमिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. दिल्लीत थंडीचा कडाका वाढलेला आहे. या आठवड्यात सलग दोन्ही दिवस किमान तापमानात 6 अंशाच्या आसपास आहे. येत्या 7 दिवसात तेलंगणात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने ही माहिती दिलेली आहे. 24 डिसेंबर रोजी उत्तर दक्षिण किनारपट्टी, आंध्र प्रदेश, यानम आणि रायलसीमा येथे हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. 20 डिसेंबरच्या हवामानाविषयी बोलताना स्कायमेट हवामान अहवालानुसार लक्षद्वीपमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती? पुढील 2 दिवस तापमानात घट होऊन थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. राज्यात हवामान कोरडं राहणार असून अनेक ठिकाणी कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.